अरबाजनी नेमकी तोडफोड का केली, अरबाजच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे, अरबाजला नेमकं होतंय तरी काय, याच सगळ्या प्रश्नांवर आपण बोलायचा प्रयत्न आज करणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे बघायला मिळालं की अरबाज काय पण ते कटिंग करायची जी काय टेबल असते, गोष्ट असते ती फोडून टाकतोय, पुन्हा आतमध्ये बेडरूममध्ये गेला, त्यानंतर ते जी काय चेअर असते ती चेअर उचलून फेकायचा प्रयत्न केला, त्यानंतर त्याला कॅप्टनशिपची जी काय दावेदारी असते ती देखील काढून घेण्यात आली त्याच्याकडून शिक्षा म्हणून बिग बॉसकडून. पण हे नेमकं प्रकरण घडलं कशामुळे, नेमकं या अरबाजला निक्कीचा कोणता त्रास होतोय की त्याच्या मनामध्ये नेमकं चाललंय तरी काय? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे, सर्वात मह-, महत्त्वाचा पॉईंट आहे बरं का, की ह्याला प्रेम झालेलं आहे या निक्कीवरती आणि त्याच्याचमुळे त्याला जेलसी होत आहे. तो ती अभिजित सोबत खूप चांगल्या पद्धतीने बोलते निक्की आणि या सगळ्या प्रकाराचा त्याला खूप जास्त त्रास होत आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीने अभिजित जेव्हा तिला काही सांगतो किंवा काही करायचा प्रयत्न करतो, हे कर ते कर, तर तो लगेच करतो. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तसंच बघायला मिळालं की तो अभिजित तिला बोलला की चपातीला काय तेल लाव किंवा चपाती भाज, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडं तो बोलला, पण ती करत होती. आणि जेव्हा अरबाज तिला बोलला की काहीतरी रागामध्ये त्याने ती एक काहीतरी गोष्ट होती ती फेकून दिली तिकडे, ती उचल ना तू माझ्यासाठी, तू माझ्यासाठी एवढं करू शकत नाहीस का निक्की, तर तिने ते नाही केलं आणि त्याचा त्याच्या डोक्यात अजून राग शिरला आणि तो स्पष्टपणे तिथं बोलतोय की मला तुझं ते वागणं आहे ते हर्ट होतंय. आता हर्ट काय होतंय की तो ती निक्की जी आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात त्या अभिजितच्या मागं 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 चाललेली आहे किंवा अभिजितला जास्त फेवर करायचा प्रयत्न करते. दुसरी गोष्ट की ती बोलते की निक्कीचा त्याला अजून एक त्रास होतो, तो म्हणजे ज्या पद्धतीने निक्की बोलते अरबाजलाच की यार मला ना, म्हणजे आजच्या एपिसोडमधली गोष्ट नाही, ही अगोदरची गोष्ट आहे की अभिजितला यार ती अ-, अंकिता जी आहे ती किती त्रास देते यार, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे ती करते, मला खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. पण जेव्हा स्वतःचा मित्र रिॲक्ट करत असताना त्याला जेवढा त्रास होतोय ते ती बघवत नाहीये, अशा प्रकारची भावना त्याच्या डोक्यामध्ये गेली की ती जे काय आहे ते सगळं फेवर त्या अभिजितला करते आणि बाकी त्या स्वतः अरबाजला काहीही करत नाहीये. आणि ह्याच्यामुळेच त्याचं स-, मानसिक संतुलन बिघडायचा प्रयत्नावर तो चाललेला होता. तेव्हाच बिग बॉसने सगळं शांत करायचा प्रयत्न केला आणि शिक्षा देखील दिली. त्यानंतर सगळ्या घरातल्यांनी लोकांनी तिकडे शांत करायचा प्रयत्न केला. या संपूर्ण गोष्टी घरामध्ये घडल्या. अशाच या दोन तीन गोष्टी आहेत ज्यामुळे अरबाजच्या डोक्यामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि ही कुठं ना कुठेतरी एक काय म्हणतात त्याला सिरियस गोष्ट आहे की एवढा एक माणूस प्रेमात कसं काय पडू शकतो जेव्हा त्याची होणारी बायको किंवा बायको घराच्या बाहेर असताना. नेमका हा काय गेम प्लॅन आहे, हा बिग बॉसनी या भाऊच्या चावडीवर नक्कीच आपल्याला भाऊच्या धक्क्यावर तो क्लिअर करावा, कारण की हे खूपच एका वेगळ्या दिशेने या गोष्टी चाललेल्या आहेत. यामध्ये कोणाचा हा घातपात देखील होऊ शकतो, लागू शकतो एखाद्याला, कारण की फिजिकली इथून पुढे खूप जास्त होणार आहे. या गोष्टींचा काळजी आपल्या बिग बॉसच्या मेकर्सने घेतली पाहिजे. तर कृपया बिग बॉसच्या मेकर्सला आव्हान आहे की तुम्ही ह्यांच्यावर थोडीशी कडक नजर ठेवा आणि थोडंसं काहीतरी आहे ती शिक्षा द्या अगोदरच शांत बसण्यासाठी, अन्यथा ही गोष्ट हाताच्या बाहेर निघून जाईल. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.